हॅलो नमस्कार मंडळी, मी छाया आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर मंडळी सॉरी ताईंनो, मी चालले आज लग्नाला. माझ्या भाच्याचं लग्न आहे, तर आम्ही सगळेच लग्नाला चाललो. चला तर तुम्हाला पण लग्नाला घेऊन जाते. आमच्या गावचं कसं लग्न होतं, काय होतं, तर तुम्हाला ते पण दाखवते. चला तर मग, तर सगळे गाडीमध्ये बसले हे पहा, आणि मीच राहिले. सगळ्यात मागं मीच राहत असते, मला सगळं आवरून निघावं लागतं, दरवाजे बिरवाजे लावायचे, सगळे गाडीमध्ये जाऊन बसलेत. तर नवरोबा गाडी चालवत आहेत, मी इथं बसले आणि बच्चा पार्टी पाठीमागं, सगळ्यांना टाकून चालवले लग्नाला. तर लग्नाला सगळ्यांना मुलांना वगैरे घेऊन गेलं ना, कसं आहे, नातेवाईक सगळे लग्नात एकत्र येतात आणि ओळखी पाळखी होतात. तसं गावाकडे आपण काही नेहमी जात नाही आणि मुलांना तसे पण बऱ्याचशा नातेवाईकांच्या ओळखी नाहीत, म्हणलं त्यांच्या पण ओळखी होत्या आणि समजतं आपले कोण कोणाचं कोण लागतंय हे पण त्यांना समजतं. त्यामुळे म्हटलं त्यांना पण घेऊन जावा. तर आम्ही आलो मंगल कार्यालयात. तर मोठ्या भाऊजींचे सारखे फोन येत होते, म्हणजे यांच्या मिस्टरांच्या मोठ्या भावाचे, निघले की नाही, कधी निघतायत, साखरपुडा सुरू झाला आहे. तर एकाच दिवशी सगळं होतं, साखरपुडा, हळद, लग्न. कारण नवरीची आई वारली होती, तिला अजून महिना पण नव्हता झाला, त्यामुळे त्यांनी सगळं एकाच दिवशी धरलं होतं. तर ते गेले मुलांना घेऊन आणि त्यानंतर मी आले महिला मंडळीमध्ये. तिथं थोड्याशा गप्पा गोष्टी झाल्या आणि मग हळदीची तयारी झाली. तर माझी मोठी नणंदबाई पहा, हळद घेऊन मस्त चालली नाचत नवरदेवाला हळद लावण्यासाठी. तर सगळ्यात मोठी नणंद आहे माझी ही, मला सख्या दोन नंदा येतं. तर यांना लग्नामध्ये असं हळद खेळायला, गुलाल खेळायला, त्यांना मस्ती घालायला लग्नामध्ये खूप आवडतं. त्या काय दुसऱ्या बायकांसारखं लाजत वगैरे काहीच नाही. तर त्या मस्त हळद घेऊन नाचत चालल्या होत्या हळद लावण्यासाठी आणि बाकीच्या बायका त्यांच्याकडे पाहत होत्या. तर मला नंतर सगळं झाल्यानंतर हळूच काय बोलतात की मला आवडतं बाई, मी करते. माझ्याकडं सगळ्या बाया बघत होत्या, मला तर कसं तरी वाटलं. म्हणलं काही नाही, ज्याची त्याची आवड आहे ना, ज्यांनी त्यांनी ती करायची. आयुष्य एकदाच आहे, परत परत नाही आहे. त्यामुळं त्यांना म्हणलं काय टेन्शन नका घेऊ, आपल्याला जे आवडतंय ना ते आपण करायचं, कोण काय बोलतंय त्याच्याकडे लक्ष नका देऊ. मग ते म्हणले बरं, नाही तर मला खूप कसं तरी वाटायला लागलं होतं. मग त्या थोडं रिलॅक्स झाल्या आणि गेल्या परत हळद लावायला. तर नवरी नवरदेवाला हळद लागत होती, तर नवरीला रडू येत होतं, कारण तिची आई आत्ताच वारली होती, महिना पण नव्हता झाला. तर काय झालं, लग्न ठरलं होतं, 4-5 दिवसावर लग्न आलं होतं आणि तिची आई ॲक्सिडेंटनी वारली, त्यामुळे लग्न साखरपुडा हळद सगळं एकत्र धरलं होतं. तर तुम्ही बघू शकता माझ्या नणंदबाईला असं धिंगाणा लागतो. तर हळद लावायला त्यांनीच सुरुवात केली सगळ्यात आधी सगळ्यांना, आणि त्यानंतर मग मी पण थोडी थोडीशी लावली. तर हे पहा, सगळ्यात मोठ्या जाऊबाई आहेत माझ्या, चुलत जाऊबाई. तर नणंद त्यांना पण हळद लावतायत. तर इतका मोठा गोतावळा आहे ना आमचा. तर ही जाऊबाई माझी चुलत, ती मला आजी शोभन इतक्या मोठ्या आहेत त्या मला. तर आमचे आहोत ना सगळ्यात शेवटचं शेंडी फळ आहे, त्यामुळं सगळे मोठं येतं आणि आम्हीच लहान येतं. आमचेच मुलं लहान आलेत, बाकीच्या सगळ्यांच्या जाऊबाईच्या मुलांचे लग्न होऊन त्यांनाही मुलं झालेत.
तर असं आहे, नातवंड परतोंड आलेली आहेत मला. तर यांची झाली हळद लावून आणि त्यानंतर नवरदेव मंदिरामध्ये गेला. मंदिरामधून पुन्हा मंडपात आला. आणि हे असं आजकाल आहे ना इतकं छान छान डेकोरेशन निघलंय ना, तर असं काय म्हणतात काय माहिती याला. तर नवरा नवरी बसलेत ना, ते फिरतंय ना, तर असं प्रत्येक लग्नामध्ये आजकाल पाहायला मिळतं. तर हे सगळं डेकोरेशन केलेलं आहे ना माझी भाचीचा जावयाने केलेलं आहे सगळं. तर नवरदेव आहे ना माझा चुलत भाचा आहे, चुलत नंदेचा मुलगा. सासरकडून भाचा लागतो आणि माहेरकडून माझा भाऊ लागतो, कारण त्याचे वडील आणि माझे वडील सख्खे मावस भाऊ होते. त्यामुळं नवरा नवरीचा जोडा किती भारी वाटतोय तुम्ही बघू शकता.
या ठिकाणी राजपूत सर करावा अशी.
माझ्या आहोंला सख्या बहिणी 2 आहेत आणि त्यांना चुलत बहिणी 5-6 आहेत. तर बऱ्याचशा त्यांच्या मुलांच्या पाठीमागं हेच उभं राहिले होते, कारण कधी सख्खा भाऊ उभा करते तर कधी चुलत भाऊ उभा करते. तर नवरी नवरदेवाच्या पाठीमागं मामांना उभा राहण्याचा मान असतो. तर नवरदेवाच्या पाठीमागं माझे मिस्टर उभा राहिले होते. मध्ये जे उभा आहेत ना ते माझे मिस्टर आहेत. तर किती सिरियस उभा होते तुम्ही बघू शकता. तर लग्न लागलं, माळी घालण्याचा कार्यक्रम झाला, त्यांचा फोटोचा कार्यक्रम चालू होता. तर इकडे लगेच बायकांचं मानापानाचा कार्यक्रम चालू झाला. तर माझी एक नणंदबाई गेली होती घरी, बारकी नणंदबाई माझी सख्खी, तर तिच्या जागेवर मला बसवलं होतं. मग मानासाठी आम्ही मानासाठी बसलो. तर मुलीची आई 1 महिन्यापूर्वीच वारलेली आहे, मुलीला आई नाही, त्यामुळं मुलीच्या मावशांनी आणि माम्यांनीच आम्हाला मानपान दिला. तर त्यानंतर आम्ही लगेच घरी निघलो, कारण यांना गुजरातला जायचं होतं ना, तर संध्याकाळी जायचं होतं. म्हणलं उरकलं पाहिजे, यांचं आवरायचं झालं पाहिजे आणि वेळेवर गेले पाहिजे, कारण ट्रॅव्हल यांनी बुक केलेली होती तिकीट. तर घरी आल्यानंतर 5 वाजता हे गेले गुजरातला. तर ताईंनो, कसा वाटला आजचा छोटासा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.